तर फक्त साडेतीन रुपयात हा वारली पेंटिंगचा ऑप्शन तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे. जसं कोणाला जास्त नावं असतात, सगळ्यांचीच नावं पत्रिकेत यायला पाहिजे असा जर अट्टाहास असेल तर हा एक ऑप्शन त्यांनी दिलाय. थ्री फोल्ड सुद्धा इथे साडेसातला आहे. दोन कलर ऑप्शन आहे.
ही साडेसहा रुपये.
साडेसहा, ओके.
साईज छोटी आहे, साडेसहाला पण
जर लहान साईज असेल तर साडेसहा सहा रुपयांपासून. सो ही सुद्धा सात रुपयाला आहे. व्हाईट मध्ये कपड कागद खूप याचा जाड आहे आणि तुम्ही त्याचं प्रिंट, त्याचा पॅटर्न हे सगळंच पाहू शकता, किती सुंदर आहे. हे कसलं ॲक्रेलिक ना?
वीस रुपये ॲक्रेलिक आहे.
ॲक्रेलिक, हा हे वीस रुपयाला आहे ही पत्रिका. ॲक्रेलिक वर त्यांनी नाव प्रिंट करून दिलंय. गणपती बाप्पा सुद्धा आहेत. वीस रुपयाला आहे, फक्त वीस रुपयाला आहे. तुम्ही प्रिंट क्वालिटी बेस्ट तुम्ही पाहू शकता. हॅलो, मी स्नेहा गावकर, Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या लग्न सराईची धामधूम पाहायला मिळते आणि पत्रिका कुठे प्रिंट करून मिळतील किंवा कुठे रिझनेबल रेट मध्ये मिळतील हे मी तुम्हाला आज या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. तर मी आज आले अथर्व क्रिएशनला, खाडिलकर रोड, गिरगाव, राजबाग इस्टेटला हे शॉप आहे. इथे नेमकं कोणतं कलेक्शन आहे, काय पत्रिकांच्या व्हरायटी आहेत, काय प्राइस रेंज आहे, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग. सो अथर्व क्रिएशन्स गिरगाव मधल्या या शॉपची खासियत म्हणजे इथे अगदी तीन रुपयांपासून पत्रिका सुरुवात होतीये. सो मी तुम्हाला काही ऑप्शन्स दाखवतेय त्याचे, स्क्रीनवर आहेत.
हे तुम्हाला तीन पासून चालू आहे. एक दोन हो ऑप्शनमध्ये तुम्हाला
आणि याचे रंग आहेत का ऑप्शन? ओके, रेड आहे, पर्पल आहे, लाईट बेबी पिंक आहे, ग्रीन सुद्धा आहे. सो हे कलर ऑप्शन्स त्यांनी दिलेत फक्त तीन रुपयात. हे
साडेतीन रुपये,
साडेतीन, थोडी साईज मोठी आहे, ऍड्रेस वगैरे प्रॉपर, बुक पोस्ट जुनं जुन्या काळात काळात हा ऑप्शन होता, सो तो ट्रेंड त्यांनी फॉलो केलाय. रंगांचे ऑप्शन्स खूप आहेत इथे. हे सगळे साडेतीन वाले आहेत.
साडेतीन
ओके, वारली पेंटिंग मध्ये काही वेगळं हवं असेल, जर रोज रोज तेच तेच झालं आणि काहीतरी वेगळा ऑप्शन हवे असेल तर फक्त साडेतीन रुपयात हा वारली पेंटिंगचा ऑप्शन तुमच्यासाठी इथे अवेलेबल आहे.
वारली पेपर
मला खूप आवडलं हे वेगळं काहीतरी. हा पेपर थोडा जाड आहे पण प्राइस सेम आहे, साडेचार.
साडेचार रुपये,
हा पेपर थोडा क्वालिटीनुसार इथे रेंज बदलतीये. सो हा एक ऑप्शन आहे साडेचार रुपयाला. आणि हा
पाच रुपये.
हे कोणतं लॅमिनेट केलंय?
हे लॅमिनेशन केलं आहे. हो,
अच्छा, महाराजांचा याच्यावर हे फोटो आहे. सो हे लॅमिनेट केलेलं आहे. सो असं काही हवं असेल तर हे साडेपाच रुपयाला आहे. थ्री फोल्ड आहे ना हे सगळं?
थ्री फोर
नेक्स्ट आपण पाहतो हे काय?
हे पण तुम्हाला सहापर्यंत पडेल. पेपर साईज जरा मोठी आहे.
ओके, पण क्वालिटी बेस्ट आहे ह्याची. याचं कव्हर पण वेगळं येतं का?
नाही, कवर नाही, कवर नॉर्मल कवर तुम्हाला पाहिजे बुक पोस्ट म्हणून ते आहे, त्याच्यावरती तुम्ही पेंटिंग नाव देऊ शकता.
प्रिंट नाव वगैरे देऊ शकतो आपण. असं हा ऑप्शन आहे, थ्री फोल्ड वाला ऑप्शन आहे.
हो, थ्री फोर विदाउट कवरमध्ये
कलर ऑप्शन तुम्ही पाहू शकताय, खूप चांगले कलर ऑप्शन. हे
सार.
सहा. ओके, नाईस. व्हायब्रंट कलर कोणाला हवं असेल सो हे आहे. वारलीमध्ये अगेन थोडी मोठी साईज आहे आणि फुल पेपरला त्यांनी ब्राऊन कलर दिलाय, सो त्याच्याने ते वारली पेंटिंगला थोडं चांगलं दिसतंय, ते चांगलं लुक आलाय या पत्रिकेला. रेड मध्ये पूर्ण कोणाला हवं असेल. आणि इथे असं प्रिंट, वाव नाईस, हा ऑप्शन चांगला आहे. हा काय ऑप्शन? प्रिंट आहे ना हे प्रॉपर?
हो हो पण ते साधं प्रिंट आहे, हे पण तुम्हाला साडेचारपर्यंत पडेल.
साधं प्रिंट आहे. साडेचार रुपये. ओके,
पेपर थोडा हलका आहे,
हलका पेपर आहे जरा. हा,
त्याच्यामुळे जास्त नावाचं असेल किंवा जास्त पाहिजे असेल तुम्हाला तर एक मोठं साईज पाहिजे तुम्हाला त्याच्यामध्ये भेटून जाणार Double fold.
मोठं हवं असेल थोडं, डबल फोल्ड आहे हे. Okay nice. जसं कोणाला जास्त नावं असतात, सगळ्यांचीच नावं पत्रिकेत यायला पाहिजे असा जर अट्टाहास असेल तर हा एक ऑप्शन त्यांनी दिलाय. आणि याच्यात सुद्धा खूप सारे पॅटर्न्स त्यांनी ठेवलेत आपल्यासाठी. तुम्ही पाहू शकताय इथे गणपती आहे. हे डबल फोल्ड वाला आहे, टाईप ऑफ दिस दिसेल, हे डबल फोल्ड असणार आहे. हे व्हाईट मध्ये कोणाला प्रॉपर व्हाईट मध्ये काही हवं असेल तर हे ऑप्शन. कितीला आहे?
ते सात रुपयाला.
सात रुपयाला आहे हे डबल फोल्ड. आणि थोडी मोठी साईज असेल तर ही
मोठी साईज आहे ना, पाठीमागे लावलेली आहे, तर ही पण तुम्हाला सेम आहे, सात रुपये, सेवन रुपये.
सेवन ना, सेवन. ओके, सातला आहे.
त्याच्यापेक्षा पण मोठी साईज आहे तीन फोरमध्ये,
वाव, हे काय आहे? वेगळं आहे काहीतरी, वेगळा कागद वापरलाय आणि त्यावर छान असं वर्क केलेलं आहे. कितीला आहे?
साडेसात रुपये,
साडेसात रुपये. इथे तुम्ही त्याचे नाव प्रिंट करू शकता. सो मोठा मोठी पत्रिकाची ही साईज आहे. This is three fold, हा थ्री फोल्ड आहे.
three four.
हे असं काहीसं दिसेल.
हां,
हे थ्री फोल्ड आहे. थ्री फोल्डचं किती आहे?
साडेसात.
साडेसात. नाईस. थ्री फोल्ड सुद्धा इथे साडेसातला आहे. दोन कलर ऑप्शन आहेत, ग्रीन आणि हा थोडा mehndi colour type of. Okay, आता नेक्स्ट आपण त्यांच्याकडे बघतोय की पेपर कव्हर मध्ये काही रॅप करून देण्यासारखं काही गोष्टी आहेत. सो सुरुवात तीन रुपयांपासून होते, तर आता आपण पाहिलं ते सात रुपयांपर्यंतच्या होत्या, ज्या थ्री फोल्ड होत्या, डबल फोल्ड होत्या. खूप सारे ऑप्शन्स होते, खूप सारे कलर्स ऑप्शन्स होते. तर आपण नेक्स्ट पाहूया काय दाखवतायत ते. कव्हर फोल्ड मध्ये सुद्धा इथे खूप सारे ऑप्शन्स पत्रिकांचे त्यांनी दाखवलेत आपल्याला, वेगवेगळे डिझाईन, पॅटर्न्स, कलर.
अ, हे नावाचं आहे. सो हे असं ओपन होतं आणि अगदी सात रुपयांपासून याची सुरुवात आहे. पण हातातली कितीला आहे?
ती साडेसहा रुपये.
साडेसहा.
साईज छोटी आहे, साडेसहाला पण.
ओके, जर लहान साईज असेल तर साडेसहा सहा रुपयांपासून फोल्डेबल आणि पाठीमागे असं सुंदर शुभविवाह जे काय आहे ते प्रिंट होऊन येईल. अ, चांगला ऑप्शन आहे हा. नेक्स्ट मी तुम्हाला, मला खूप आवडली ही. इथे नाव येणार आहे आणि गणपती बाप्पांचा इथे फोटो आहे. तो ओपन केल्यानंतर फोर फोल्ड आहेत याचे. कितीला आहे?
ते आठ रुपये.
ही आठ रुपये. फोर फोल्ड विथ नाव असं काही हवं असेल तर अ, हे आठ रुपयाला आहे.
ते व्हाईटमध्ये घेणार तुम्हाला तर सहा सातपर्यंत पडणार.
व्हाईट मध्ये विदाऊट नाव हवं असेल, अ, गणपती बाप्पा ते प्रिंट आपल्याला लावून देतील. आणि असं काही हवं असेल, अगेन फोर फोल्ड आहे ही. सो ही सुद्धा सात रुपयाला आहे. व्हाईट मध्ये कपड, अ, कागद खूप याचा अ, जाड आहे, क्वालिटी चांगली मेंटेन केली आहे. नेक्स्ट मला हे पण आवडलं एक. प्रिंट मध्ये काही हवं असेल तर प्रिंटेड आहे. तुम्हाला हवी ती प्रिंट इथे अ, मिळेल. ऑप्शन्स खूप आहेत प्रिंट मध्ये सुद्धा. सो अगेन फोर फोल्ड आहे. आतमध्ये वेगळा अ, कागद त्यांनी वापरलाय आणि बाहेर प्रिंटला वेगळा कागद वापरलाय.
आठ रुपयाला.
आठ रुपयाला आहे. चांगला ऑप्शन आहे. नेक्स्ट आपण बघतोय पिंक मध्ये काही, बेबी पिंक मध्ये तुम्हाला काही हवं असेल असं. सो हा सुद्धा एक ऑप्शन आहे. कागदाची तुम्ही क्वालिटी बघू शकताय. त्यांनी प्लेन न देता त्याच्यावर थोडं वर्क केलेलं आहे आणि पाठीमागून प्लेन आहे. कितीला आहे?
साडेसात रुपये.
साडेसात रुपये. नाईस, चांगला ऑप्शन आहे. हे पण हे प्रिंट वाला हे सेम होतं ना?
हो, सेम. हो,
ओके, प्रिंट मध्ये आहे ते कितीला होतं?
आठ रुपयाला.
आठ रुपयाला. प्रिंट वाला काही असं हवं असेल तर ते आठला आहे. आणि व्हाईट मध्ये तुम्ही बघितलं तर ते सातला होतं. हे
सेम सात.
सेवन, सात रुपये. व्हाईट मध्ये हवं असेल, इथे नाव येणार,
इथे गणपती येईल तुम्हाला, इथे नाव येईल.
इथे नाव, ओके, नाव आणि गणपती दोन्ही सुद्धा येईल. सात रुपयाला.
सेम सेम असं आहे
सेम आहे. हा, पॅटर्न वेगळं आहे.
पॅटर्न.
ओके, असं हवं असेल तर पट्टी हवी असेल,
पट्टीवाला तुम्हाला दहा साडे दहापर्यंत पडणार.
हा पट्टी हवी असेल नावाची आणि गणपती बाप्पा, हा अकराली.
हे ॲक्रेलिक नाव आहे ते.
सो असं काही हवं असेल तर ते तुम्हाला दहा साडे दहा पर्यंत पडेल. येल्लो मध्ये आहे, ग्रीन मध्ये सुद्धा हा चांगला ऑप्शन आहे. एक वेगळं काहीतरी गणपती बाप्पांची मूर्ती, फोटो लावला त्यांनी, स्टिक केलाय आणि इथे आतमध्ये प्लेन पेपरवर थोडा वर्क केलेला पेपर आहे आणि फोल्डिंग. हे कितीला आहे?
साडेसात रुपये.
साडेसात. एकंदरीत बघायला गेलं तर सहा, साडेसहा, सात रुपयाच्या अ, दरातच म्हणजे या गोष्टी इथे अवेलेबल आहेत. या पत्रिकांचे काही पॅटर्न्स इथे अवेलेबल आहेत जे फोल्डेबल आहेत आणि अ, त्याला कव्हर सुद्धा त्यांनी दिलंय. स्क्रीनवर तुम्ही पाहताय त्या सगळ्याच पत्रिका सात आठच्या रेंज मधल्या आहेत. सो इथे खूप सारे ऑप्शन्स त्यांनी दिले आहेत, विथ पॅटर्न्स, now, without नाव, असं तुम्हाला जसं हवं त्या टाईपने तिथे अवेलेबल आहे. सो हे सगळं सात आठच्या रेंजला आहे. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते थोडंसं, अ, थोडासा रेंज वाढली आहे, बारा तेरा चौदाची ही रेंज आहे आणि खूप सारे ऑप्शन्स दिलेत त्यांनी. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर, अ, तुम्हाला दिसतात त्या पत्रिका सगळ्या बारा तेराच्या रेंजच्या आहेत. सो नेक्स्ट ऑप्शन्स त्यांनी आपल्याला दिले आहेत जे सेव्हन्टीन एटीन सतरा अठरा एकोणीस वीसच्या घरात आहेत. आणि तुम्ही त्याचं प्रिंट, त्याचा पॅटर्न हे सगळंच पाहू शकता, किती सुंदर आहे. जिथे गणपती बाप्पा आहेत आणि कवर कवरवर आणि कवरच्या आत असं नावाचं येणार आहे. कोणाचा हॅशटॅग असेल, सध्या हॅशटॅगचं ट्रेंड आहे, सो हॅशटॅग असेल तर असं काही. आणि आतमध्ये दोन ऑप्शन्स दिलेत, मराठी इंग्लिश असे. तर एक बेटर ऑप्शन आहे हा. मला खूप आवडले ही पत्रिका, तुम्ही पाहू शकता त्याचं काम, त्याचं वर्क आणि त्याचं पॉलिशिंग खूप चांगलं आहे. आणि हे त्याचं कवर असणार आहे. नेक्स्ट तुम्ही पाहू शकता इथे आहे दुल्हा दुल्हन आणि इथे नाव किंवा गणपती बाप्पा, ज्यां-, ज्यांना जे लावायचं ते तसं यूज करू शकतात. अ, आतमध्ये डबल ऑप्शन दिलाय, दोन साईडला तुम्ही मॅटर प्रिंट करू शकताय. आणि त्याचं, अ, इथे सुद्धा प्रिंट करू शकतात ना?
हो, तिथे पण पेंटिंग आहे.
ओके, इथे सुद्धा प्रिंट होईल आणि प्रॉपर हे असं दिसेल. हे त्याचं कवर आहे आणि, अ, दिस इज पत्रिका. अ, नावांमध्ये काही हवं असेल, हे कसलं ॲक्रेलिक ना?
वीस रुपये ॲक्रेलिक आहे.
ॲक्रेलिक, हा हे वीस रुपयाला आहे ही पत्रिका. ॲक्रेलिक वर त्यांनी नाव प्रिंट करून दिलंय, गणपती बाप्पा सुद्धा आहेत. आणि हे ओपन होताना अशी ओपन होणार आहे, तर ते दिसायला सुद्धा खूप सुंदर आहे. नाईस, हा पण एक चांगला ऑप्शन आहे. ही कितीला होती?
ती पंचवीस रुपयाला पडेल.
पंचवीस ला आहे ही. आणि दुल्हा दुल्हनवाली सतरा.
ती सपोज सतरापर्यंत पडेल.
ओके, नाईस. हा पण एक ऑप्शन चांगला आहे.
तर थर्टी रुपीज आहे, तीस रुपये.
थर्टी
सेमी बॉक्स आहे, बॉक्स आहे सेमीमध्ये.
काय आहे? बॉक्स ना? हा, हे थोडं बॉक्स पॅकिंग सारखं आहे आणि हे असं वर्क केलेलं आहे, थोडं ट्रेडिशनल टच आहे याला. आणि सेम अगेन आतमध्ये दोन, अ, त्यांनी पेपर दिलेत, जसं हवं तसं प्रिंट आपण करू शकतो त्याच्यावर मॅटर. सो हे बॉक्स पॅकिंग जे आहे ते तीस ला आहे. आणि हे व्हाईट मध्ये आहे तर
सतरा.
ओके, व्हाईट मध्ये कोणाला हवं असेल, नॉर्मल बुक सारखं ओपन होणार आहे हे, तर हे आहे सतराला. इथे सुद्धा गणपती येणार.
हो, तिथे पण पेंटिंग आहे ना गणपती.
Okay, nice.
राऊंड शेप मध्ये कोणाला नेम नेम हवं असेल तर ऑप्शन आहे हा. कितीला आहे?
तीस रुपये.
आणि हे त्याचं कव्हर आहे, बॉक्स वाला आहे ना हे पण? हे बॉक्स वाला तुम्ही पाहू शकता.
हो, बॉक्स.
त्याचं वर्क, त्याला साईडने थोडस छान पॉलिशिंग केलंय. गणपती बाप्पा आहेतच. आणि आतमध्ये अगेन दोन पेपर नाही आहेत पण बुक टाईप त्यांनी प्रिंट केलंय. सो हे एक चांगलं ऑप्शन. हे कितीला आहे? केळीचं पान आहे. तो लग्नाचा थोडं याला टच दिलाय आणि पत्रिका बघून वाटतंय की आता हा लग्न येत आहे.
वीस रुपयाला.
कितीला आहे?
वीस रुपये.
वीस रुपयाला आहे, फक्त वीस रुपयाला आहे हे. तुम्ही प्रिंट क्वालिटी बेस्ट तुम्ही पाहू शकता. सो ट्रेडिशनल टच असलेली ही एक पत्रिका आहे वीस रुपयाला. तुम्ही पाहू शकता याच्यावर प्रिंट केलंय, ज्याच्याने खरंच लग्नाची पत्रिका ही वाटते. आणि अगेन दोन म्हणजे बुक टाईप प्रिंट आहे. सो इथे मॅटर तुम्ही लिहू शकताय आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर आणि छान आहे. पाठीमागे सुद्धा इथे प्रिंट आहे ओपन करताना. सो वीस रुपयाला ही आहे पत्रिका. स्क्रीनवर तुम्ही ज्या पत्रिका पाहताय त्या वीस ते पंचवीसच्या दरात आहेत. खूप सारे ऑप्शन्स त्यांनी ठेवले आहेत, तुम्ही पाहू शकताय. वेगवेगळे पॅटर्न्स आहेत, विथ नेम आहे, गणपती बाप्पा आहेत, ॲक्रॅलिक प्लेटवर त्यांनी नाव प्रिंट केलेलं आहे. कोणाला मराठीत हवं असेल, इंग्लिशमध्ये हवं असेल, प्रत्येक भाषेत इथे नाव प्रिंट करून मिळतं किंवा पत्रिका प्रिंट करून मिळते. सो हे खूप सारे ऑप्शन्स, एकदम सिम्पल सोबर पत्रिका हवी असेल तर हा खूप गणपती बाप्पांचं फक्त सिम्बॉल आहे इथे आणि खूप छान त्याला बाजूने हिरवं पेंट केलेलं आहे. सो हे चांगलं दिसतंय, एस्थेटिक पत्रिकांमध्ये ती जाते. सो माझ्या हातातल्या ज्या पत्रिका मी तुम्हाला दाखवतीये त्या शंभर ते दीडशेच्या रेंजमध्ये आहेत, दीडशे ते दोनशेच्या पण आहेत. स्क्रीनवर तुम्ही त्याचे खूप सारे पॅटर्न्स, व्हरायटी पाहू शकताय आणि एक त्याला खूप रिच लुक आहे. सो त्याच्यामुळे त्याचे अर्थात त्याचा जे मटेरियल वापरले ते हेवी प्रोडक्ट आहे, हेवी काम केलेलं आहे. सो त्यामुळे त्याचा रेंजही तसे आहे आणि बॉक्स पॅकिंग आहे. सो हे खूप सारे ऑप्शन्स इथे मिळतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.